नमस्कार, मी मोहन मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो दैनिक महापर्व न्यूजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक दोनमध्ये आणि या ठिकाणचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्यावा आपल्या.
माझं नाव रणजितसिंह हंसाजीराव देशमुख. मी प्रभाग क्रमांक दोनमधून उभा आहे.
आपलं शिक्षण वगैरे या संदर्भात पण माहिती.
माझं शिक्षण दहावी झालेलं आहे.
बरं, अ, काय विजन आहे तुमचं प्रभागामध्ये? काय अ, विकासाचे काय ध्येय धोरण आहेत?
जो काय विकास आहे म्हणजे कचऱ्याच्या समस्या आहेत, मोतारीच्या समस्या आहेत, महिलाच्या शौचालयाच्या समस्या आहेत, लाईटची सोय समस्या आहे डांबावच्या, आणि घाणीचं साम्राज्य आहे, गटरी व्यवस्थित नाहीत, पाणी येत नाही नळाला आठ आठ दिवस, आणि इथल्या लोकांचं गैरसोय आहे, सर्व रस्त्याला खड्डे ना खड्डे पडलेले आहेत, एकसुद्धा रस्ता प्लेन नाही दिसतोय का इथं कुठं रस्ता प्लेन?
बरं.
ह्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही the doctor Dhavalsinh Mohite Patil यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, त्याचं चिन्ह आहे घड्याळ, याच्यातर्फे आम्ही पूर्ण पॅनल उभा केला आहे आणि आम्हाला लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. आमची शंभर टक्के सगळी सगळी सीटं लागणार.
अ, समोर भारतीय जनता पार्टी आणि मोहिते पाटील हे दोन तगडे पक्ष आहेत. काय वाटतं, तुमच्या मतांवर प फरक पडेल, परिणाम होईल का?
आहे ना, त्यांना पण लोकांनी चान्स दिलेला आहे, त्यांनी म्हणावं अशी प्रगती केलेली नाही, त्यामुळं आम्ही बी अनुभवात अनुभव घेतलेला आहे. ह्याच्या आधी आम्ही पण इलेक्शन लढलेलं आहे, पण आम्हाला काही आमच्या कमतरतेमुळं थोडंसं मत बहुमत मिळलं नाही, त्यामुळं आम्ही पण ह्यावेळेस शंभर टक्के आम्हाला बहुमत मिळणार. कारण का अजित पवार आता हे महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळं त्यांनी आम्हाला आम्ही त्यां त्यां त्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे, त्यामुळे ते विकास कामात कुठेही कमी पडून देणार नाहीत आम्हाला.
महायुतीचा घटक पक्ष असताना स्वबळावर लढण्याचं कारण काय असू शकतं?
महा घटक पक्ष
महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, अ, शिवसेना शिं अ, शिंदे गट आणि अजितदादा गट राष्ट्रवादीचा अशी महायुती आहे.
आता जी ती ज्या त्याचा आता कुठंच युती झालेली नाही दिसते का तुम्हाला? त्यामुळे ती जी त्या ज्या त्या पक्षाचा निर्णय आहे.
अ, महिला नगराध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
त्या शिकलेल्या आहेत, क्वालिफाईड आहेत, ॲडव्होकेट आहेत, त्यांच्याकडून शि आमचे सर्व उमेदवार शिक भरपूर शिकलेले आहेत. वहिनी साहेब पण शिकलेले आहेत, उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाने आम्हाला बरेचसे काही अनुभव मिळाला आणि जास्त, त्यामुळं बाकीचा विकास होण्यास मदत होईल.
तर हे होते या अ, उमेदवारांचे मनोगत. आपण या महिला उमेदवार आहेत ना, हां, महिला उमेदवार आहेत, त्यांचं मत जाणून घेऊया. अ, ताई, आपला परिचय.
मी योगिता रणजितसिंह देशमुख, वार्ड क्रमांक चारमधून उभा आहे. माझं चिन्ह आहे घड्याळ. धवलदादा पॅनलकडून मी उभा आहे, अजितदादा.
बरं, काय चारमध्ये नेमकं विकासाचं कसं अ, आराखडा असेल तुमचा?
विकासाचा म्हणजे ह्यांनी काहीच कामं केली नाहीत आतापर्यंत, सगळ्यांना चान्स दिला आहे आणि माझ्या मते तरी आता धवलदादाला तर एकदा तरी चान्स द्यावा सगळ्यांनी. आम्ही प्रत्येक ठिकाणी बघितले, गटरीची समस्या आहे, परत पाण्याची, महिलांना घरउद्योग नाही, परत शिकलेली मुलं घरी बसलेत, बरेच समस्या आहेत. लाईटीचा प्र प्रश्न आहे मुलं सगळ्यांचाच. प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलो की महिला ते ओरडतातच. आणि आमच्या वार्डात म्हणजे सगळी काम करणारे आहेत का तर मी खात्रीशीर देते. आम्हाला न काय करता तरी आम्ही इथल्या अ, सगळ्या नागरिकांची कामं केलीत. आम्ही तरी मी शिवजयंती साजरा करते, परत हळदी कुंकाचा पण कार्यक्रम घेते, तरी आमच्याकडे काही पदं नसताना महिलांना एकत्र येण्यासाठी हे मी काम करते.
अ, मला एक सांगा, महिला नगराध्यक्षाचा पहिला मान, म्हणजे नगराध्यक्ष म्हणून पहिला मान महिलेला मिळतो आहे आणि ती तुमच्या पॅनलची जी आहे महिला ती ॲडव्होकेट आहे, काय अपेक्षा आहेत तिच्याकडून?
त्या पण भरपूर साथ देतील आणि यंग आहेत, तरुण आहेत आणि त्यांचे नवीन विचार राहणार पिढींसाठी आणि अ, प्रत्येकाला चान्स देणार त्या. आता दादांनी आम्हाला तर चान्स दिला आहे आणि त्या पण सर्वांना म्हणजे हे करून देतील असं मला वाटतं.
बरं. या ताई होत्या प्रभाग क्रमांक चारमधून. मी मोहन मोरे, कॅमेरामन समीर तांबोळीसह दैनिक Mahaparv News, अकलूज.